ते माझ्यासोबत नसतील आमच्या आंदोलनात म्हणतो मी, तरी त्यांना घरात माहिती, विरोधकाला माहिती आहे, सत्ताधाऱ्याला माहिती आहे, आंदोलन करावं ते याच्यासारखं नका का बळच म्हणा ते आम्हाला, पण त्यांच्या त्यांच्यात बसल्यावर ते म्हणतात आंदोलन करावं तर जरांगे पाटलासारखं. आणि ज्या दिवशी शेतकऱ्याचं उभा राहील त्या दिवशी सगळ्या जाती धर्मात शेतकरी तुम्हाला पुरेचे पुरे रोडवर दिसतील. कारण मी तिथं जात नाही आणलो तर माझा गरीब संकटात सापडायला शेतकरी आणलाय, तिथं माणुसकी जिवंत ठेवली मी, आणि माणुसकी धर्म म्हणून शेतकऱ्याचा लढा उभा राहणार आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंदच आणणार, पण सरकारला पळो की सोळच करून सोडणार, हे ठाम सांगतो.
पंजाब आणि कर्नाटक राज्यामध्ये देखील अशीच अतिवृष्टी झाली आहे.
धन्यवाद.
तिथल्या सरकारने भरीव मदत दिली आहे, मात्र राज्यात अशी परिस्थिती असताना आपल्याकडे काही तशी.
तिथं काय आहे, तिथला शेतकरी जातीच्या पक्षाच्या पलीकडे जातो, ताबडतोब शेतकरी म्हणून एक होतो. इथं असं आहे, इथं राजकारण आधी आणि मग शेतकरी, तीच तर रूढ बदलायची ना, जशी आम्ही आमच्या मराठ्यात बदली, आधी जात आणि मग तिकडे सत्ता फेत्ता ते पक्षपेक्ष. तसं शेतकऱ्यात एक आपल्याला नवीन पायंडा पाडावा लागेल. आधी आपलं शेत, आपलं कुटुंब, आपलं राज्य आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी जीवन जगायला भविष्यासाठी आपल्याला काय लागतंय तर शेतीमालाला भाव, आपली कर्जमाफी, आपल्यावर आलेले संकट हे गेले पाहिजेत. हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल त्यावेळेस ते पक्षपेक्षा सोडून देणार, शेतकरी म्हणून उभा राहणार आणि सरकारचं नीटोबाच करणार.
शेती हे निसर्गावर अवलंबून आहे, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करतात. गेली अनेक वर्ष भाव मिळत नाही, सोयाबीन असेल, कापूस असेल, आता अतिवृष्टी झाली, अनेक वर्ष जरा शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे. बदल घडेल.
बघू ना दिवाळीपर्यंत ते काय करते. दिवाळीपर्यंत नाही केलं तर राज्याची एक बैठक बोलू आपण, सगळ्या शेतकरी संघटना जेवढ्या आहेत 100-200 तरी असतील छोट्या मोठ्या मिळून, त्यांना काही संघटनेत जरी नसले तरी अभ्यासक आहेत त्याच्यात शेतीविषयक, काही काही काय ते तज्ज्ञ आहेत त्याच्यातले, सगळे बोलू. बाहेर डोंगरात एखाद्या बैठक लावतो मोठी, हो, त्या बैठकीला 10-1 लाख लोक तरी आले पाहिजे. बघा तुम्ही. आणि मग बघा आंदोलनाची तारीख डिक्लेअर करू. शेतकरी म्हणला पाहिजे, याला म्हणतात लढा. आज आपल्या लेकरा बाळाचं आता कल्याण झालं, काही नाही राहिलं हो आमच्याजवळ, काय नाही राहिलं. पिशा वाहून गेल्या, पुस्तकं वाहून गेले, धान्य वाहून गेलं, काय नाही राहिलं, वाटुळं झालं. आता कुठंतरी सोयाबीन विकून थोडाफार कापूस विकून आमचे लेकरा बाळ 2 घास गोड खाणार होते दिवाळीच्या दिवशी, केलं आमचं आयुष्य वाहून सगळं. बोलायला सोपं आहे, भाषणं करायला सोपं आहे साहेब, त्याला भोगावं लागतं, त्याला कळतं. एक शेळी आणायचं म्हणले तर 10-20 हजार रुपये लागत आहेत, आणि ती आणल्यावर वाहून गेल्यावर ना खाली फक्त रडत बसतात आईबाप, कारण तेवढी ऐपत नसती डबल आणायची. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला ते चिल्लर वाटतं, 10-20 हजार वाहून गेले मग काय झालं, ते श्रीमंताला वाटतं. 10-20 हजार म्हणजे तो 9 महिने कष्ट करतो, तेव्हा राहिलेल्या 3 महिन्यात म्हणजे एकूण 12 महिने, मग ते 3 महिने खातो तेवढे. इतके हाल आहेत. हां, तुम्हाला नाही कळणार सरकारला आमचे कष्ट काय आहेत आणि आमचे काय हाल आहेत. एक कोंबडी सांभाळायला किती वेळ लागतो, बैल सांभाळायला किती वेळ लागतो, त्याला किती चिखलातून गवत आणावं लागतं, काय काय कुटाणे करावं लागते त्यांचे त्यांना माहीत असतं. हे सोपं नाही. 2 लिटर दूध काढायचं आणि ते डेअरीपर्यंत किती चिखलात घेऊन जायचं ते आमच्या आम्हाला माहीत असतं. पेंड किती रात्री जाऊन आणायची, जनावराला खाऊ घालायची, चारा खाऊ घालायचा, घरातलं धान्य कसं सांभाळून ठेवायचं.